हाय हॅलो नमस्कार, कसे सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, झटपट रेसिपी. तर हे बघा, सर्व भाज्यांची झटपट रेसिपी. तर हे बघा, तर चला आपल्याला झटपट रेसिपी बनवायची आहे. तर हे बघा, मी घेतलेले आहेत मक्याचे दाणे एक वाटी, कांदा घेतलेला आहे कापून, गाजर घेतलेला आहे छोटा बारीक चिरून, हे बघा धुवून स्वच्छ, शिमला मिरची घेतलेली आहे एक वाटी. आणि हे बघा आपले ला लागणारे साहित्य, बार बारीक मिरची घेतलेली आहे कापून, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतला आहे, चण्याची डाळ घेतलेली आहे फोडणीसाठी, राई घेतलेला आहे आणि चिली घेतलेली आहे आणि दही घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे एक वाटी. तर चला कांदा घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये मक्याचे दाणे घ्यायचे आहेत, गाजर घ्यायचे आहे, शिमला मिरची घ्यायची आहे. सर्व भाज्या आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मग असे मिक्स करून त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मीठ, मतलब एक चमचा मी मीठ घेतलेला आहे. तर चला हे बघा असे करून घ्यायचे आहे छानपैकी असा मिक्स. तर हे बघा एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. बघा दही घेतलेला आहे मी, दही आपल्याला घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. चला आता आपण पाणी मिक्स करूया थोडा थोडा, जास्त नाही असं पाणी मिक्स करायचं आहे, थोडं थोडा लागेल तेवढाच करायचं आहे मिक्स. असं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी असं. तर चला हे बघा छानपैकी असा मिक्स करून घेतलेला आहे. तर आपल्याला बारीक चिली घ्यायची आहे, ती मिक्स करून घ्यायची आहे त्याच्यामध्ये.
चला तर आता आपण साईडला ठेवूया. तर आता आपण इकडे फोडणी असे त्याच्यामध्ये एक पळी तेल आपण करणार आहोत. एक पळी तेल सोडलेलं आहे छानपैकी असं. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चण्याची डाळ. मी घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे, राई घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला राई टाकायची आपल्याला. मिरची टाकायची आपल्याला. छानपैकी अशी हलवून घ्यायची. तर चला हे बघा आता आपली फोडणी आपण ह्याला द्यायची आहे. तर बघा ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचं. तर चला हे बघा थंड झालेलं आहे, तर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. छानपैकी अशी चव येते त्याला, म्हणून आपल्याला फोडणी द्यायची आहे त्याची चण्याची डाळ, राई वगैरे. मग असं छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण इनो घेतलेला आहे, एक चमचा घ्यायचा आपल्याला इनो. इनो एक चमचा टाकलेला आहे. थोडा पाणी टाकायचं आहे आपल्याला. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊया. सर्व मिक्स करून पाच मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. चला हे बघा असं करून घ्यायचं आहे. घे चल. तर चला हे बघा मी घेतलेलं एक पातेला, पातेल्यामध्ये एक कडा ठेवलेला आहे. तर त्यात एक लिंबू टाकलेला आहे. तर हे बघा चाळणी घेतलेली आहेत आणि तीन वाट्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला झटपट झटपट रेसिपी बनवायची आहे. तर हे बघा या वाट्यांना आपल्याला आता तेल लावून घ्यायचं आहे छानपैकी असं.
साईटूने आपल्या चाळणीमध्ये राहतील एवढंच आपल्याला घ्यायचं आहे. आपण इडलीच्या भांड्यामध्ये पण करू शकतो. तर हे बघा, मी आता ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे तीन वाट्या. तर चला आता आपल्याला तर चला हे बघा, आपल्याला वाट्यांमध्ये असं टाकायचं आहे. तर चला हे बघा, आता आपण ठेवूया ह्याच्यामध्ये. गरम झालेला आहे. तर बघा छानपैकी असं ठेवलेलं आहे. तर त्याच्यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. तर चला, माझी रेसिपी कशी झालेली आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. कुठून बघताय ते पण सांगा माझे व्हिडिओ. चला तर आपण पाच मिनिटांनंतर भेटूया. हे बघा असं ठेवलेलं आहे जरा उकळी येण्यासाठी. चला तर बघूया आपली झटपट असं सर्व भाज्यांची रेसिपी. तर हे बघा छानपैकी असे झालेले आहेत. तर आता आपल्याला बघायचे आहेत कसे आतमध्ये शिजलेत का नाही. तर हे बघा चाकू घालून बघितले तर छानपैकी असे झालेले आहेत. तर चला आता आपण ते बाहेर काढूया. असं आहे का? चला तर मग माझी रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऐका काय काढायला. चला तर गरम आहे तर अशी काढते मी. बघा पकडे मी छानपैकी अशी असं सर्व बघा झालेली आहे. तर हे बघा थंड होण्यासाठी आता आपल्याला ठेवायची आहे. तर चला तर मग हे बघा चाकूने अशी साईडून आपल्याला काढून घ्यायची आहेत. गरमच आहेत. चला तर मग माझी रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. जय सद्गुरू.